नमस्कार, आज आपण बोलणार आहोत कृष्णा नदीबद्दल. महाराष्ट्रासाठी ही काही केवळ एक नदी नाहीये, तर एक संपूर्ण जीवनगाथा आहे. ती देवी आहे, ती एक शक्तिस्त्रोत आहे आणि हो, ती संघर्षाचं कारण सुद्धा आहे. चला, या गुंतागुंतीच्या कहाणीचे पदर उलगडून पाहूया.
एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? म्हणजे एकच नदी लाखो लोकांसाठी ती कृष्णामाई आहे, आपल्या आईसारखी. संपूर्ण राज्यासाठी ती एक जीवनरेखा आहे, म्हणजे तिच्याशिवाय पानही हलत नाही. आणि त्याचवेळी ती राज्या राज्यांमध्ये मोठ्या वादाचं कारणसुद्धा आहे. हे सगळं एकाच वेळी कसं शक्य आहे? चला, या प्रश्नांची उत्तरं शोधूया.
तर मग प्रत्येक कथेचा एक आरंभ असतो, एक उगम असतो. कृष्णा नदीची कथा सुरू होते तिच्या पवित्र उगमापासून, अगदी पश्चिम घाटाच्या कुशीत.
महाराष्ट्रात ना कृष्णा नदीकडे फक्त एक पाण्याचा प्रवाह म्हणून नाही पाहिलं जात. तिला एक नाव आहे, कृष्णा माई, म्हणजेच आई कृष्णा. आणि हेच भावनिक आणि आध्यात्मिक नातं या नदीच्या संपूर्ण कथेचा मूळ पाया आहे.
ही गोष्ट सुरू होते महाबळेश्वरच्या प्राचीन पंचगंगा मंदिरातून. असं मानलं जातं की इथे एका दगडी गोमुखातून पाच पवित्र नद्या उगम पावतात. या पाची नद्यांचं आपापलं महत्त्व आहे, पण यातल्या कृष्णा नदीचा प्रवास हा सर्वात लांब आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण ठरतो. गंमत म्हणजे उगमाच्या ठिकाणी वेगळ्या झालेल्या कृष्णा आणि कोयना सुमारे शंभर किलोमीटरचा प्रवास करून कराडमध्ये पुन्हा एकदा भेटतात. या भेटीच्या जागेला प्रीती संगम असं म्हणतात आणि हे जगातलं एकमेव असं ठिकाण आहे जिथे दोन नद्या अक्षरशः एकमेकांना थेट येऊन मिळतात.
चला, आता नदीच्या जीवनाच्या पुढच्या टप्प्यात जाऊया. हा तो टप्पा आहे जिथे तिच्या नैसर्गिक शक्तीचा उपयोग मानवी प्रगतीसाठी केला गेला.
आणि या धरणाची क्षमता अफाट आहे, तब्बल एक हजार नऊशे साठ मेगावॉट. याच प्रचंड वीज निर्मितीमुळे कोयना नदीला महाराष्ट्राची जीवनरेखा असं म्हटलं जातं. आणि हे काही उगाच नाही. खरं तर राज्याची संपूर्ण अर्थव्यवस्था आणि ऊर्जा पुरवठा याच पाण्यावर, याच विजेवर अवलंबून आहे.
हा काही साधासुधा प्रकल्प नाहीये, हा एक प्रचंड मोठा अभियांत्रिकी प्रकल्प आहे. एकोणीसशे छप्पन्नमध्ये बांधकाम सुरू झालं आणि एकोणीसशे चौसष्टमध्ये हे धरण सुरू झालं. पण या धरणानं अनेक आव्हानंसुद्धा झेलली आहेत. एकोणीसशे सदुसष्टच्या विनाशकारी भूकंपानंतर ते अधिक मजबूत करण्यात आलं आणि त्यानंतरही वेळोवेळी त्यात सुधारणा होतच राहिल्या.
आता साहजिकच आहे, विकासासोबत पाण्याची मागणीही वाढते, विशेषतः शेतीकडून. तर मग नदीच्या पाण्यावरचा ताण नेमका कसा वाढत गेला ते पाहूया. कृष्णा नदीच्या खोऱ्यातलं कराड आणि आजूबाजूचा जो परिसर आहे ना, तो महाराष्ट्राचा साखरेचा वाडगा म्हणून ओळखला जातो. कारण इथला मुख्य उद्योग आहे साखर निर्मिती. आणि त्यासाठी काय लागतं? तर ऊस.
आणि ऊस म्हणजे प्रचंड पाणी पिणारं पीक. आता जरा या आकड्यांवर नजर टाका. सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये ऊस लागवडीखालचं क्षेत्र दोन हजार पाच ते दोन हजार अकरा या काळात जवळजवळ दुप्पट झालं. याचा सरळ सरळ अर्थ काय? तर पाण्याची मागणीही तेवढीच प्रचंड वाढली.
मग या इतक्या तीव्र विकासाचे परिणाम काय झाले? आता आपण हे पाहूया की या सगळ्याचा नदी प्रणालीवर नेमका कसा आणि किती ताण आला.
हा आकडा बघा, एकशे अठ्ठ्याऐंशी आणि केवळ कृष्णा नदीच्या वरच्या उपखोऱ्यात बांधलेल्या धरणांची संख्या आहे. या एका आकड्यावरून मानवी हस्तक्षेपाची व्याप्ती आपल्या लक्षात येते.
आणि इथे एक मोठा विरोधाभास आहे. एका बाजूला कोयना धरण हे प्रगतीचं प्रतीक आहे, लाखो लोकांना स्वच्छ वीज पुरवतं, तर दुसऱ्या बाजूला धरणाच्या प्रचंड वजनामुळे आणि पाण्याच्या दाबामुळे याच भागात भूकंपाचा धोका वाढला आहे. ही एक मोठी धोक्याची घंटा आहे.
वैज्ञानिक विश्लेषणातील हे एक वाक्य या धोक्याचं गांभीर्य आपल्यासमोर ठेवतं. खरं तर कोयना जलाशय परिसरातील भूकंपांचा अभ्यास करण्यासाठी हे ठिकाण जागतिक स्तरावर एक महत्त्वाचं केंद्र मानलं जातं.
विकासाची एक काळी बाजू म्हणजे प्रदूषण. आज कृष्णा नदीचा कराड ते सांगलीपर्यंतचा पट्टा अत्यंत प्रदूषित झाला आहे. साखर कारखाने, डिस्टिलरीज आणि शहरांमधलं घाण पाणी यावर कोणतीही प्रक्रिया न करता ते थेट नदीत सोडलं जात आहे.
आणि आता आपण आलो आहोत नदीच्या जीवनातील शेवटच्या आणि मोठ्या आव्हानाकडे, तिच्या पाण्यावरून होणारे गुंतागुंतीचे आणि अनेक वर्षांपासून चाललेले राजकीय वाद.
आता ही टाइमलाईन पाहिली की लक्षात येतं, हा वाद काही आजचा नाहीये. तो सुरू झाला एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये. पहिला लवाद बसला, मग दुसरा, पण वाद काही मिटला नाही. आणि मग दोन हजार चौदामध्ये तेलंगणा राज्याची निर्मिती झाली आणि हा वाद आणखीनच गुंतागुंतीचा झाला. म्हणजे आता तर चार राज्य एकाच नदीच्या पाण्यावर हक्क सांगत आहेत. विचार करा, किती किचकट परिस्थिती असेल.
तर मग या संपूर्ण प्रवासातून आपण काय शिकलो? कृष्णा नदीच्या या गुंतागुंतीच्या जीवनावर आणि तिच्या सध्याच्या स्थितीवर विचार करण्याची हीच योग्य वेळ आहे.
थोडक्यात सांगायचं झालं तर कृष्णा नदीचा प्रवास हा एका नैसर्गिक आध्यात्मिक अस्तित्वापासून सुरू झाला. ती कृष्णा माई होती, पण आज ती एक इंजिनियर्ड वस्तू बनली आहे आणि आंतरराज्य संघर्षाचं कारणही बनली आहे.
आणि हाच तो अंतिम प्रश्न आहे जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो. जी नदी एकेकाळी पवित्र आई होती, ती आज एक वस्तू बनली आहे. मग प्रश्न हा आहे की जी नदी इतकी महत्वाची आहे, ती तिच्याच महत्वाच्या ओझ्याखाली दबून जाईल का? याचा विचार नक्की करायला हवा.